कशा प्रकारे तयार लागायचा हा पक्षांतर्गत विषय आहे तुमच्याशी बोलण्याचा विषय नाही त्याच्यामुळे ज्या काही इन्स्ट्रक्शन द्यायच्या सांगायचं सांगितलं सर येथील मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे पाटील दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर सीएसटी असेल तर भाग असेल कोणी तिथे मराठा मोर्चावर आहे काय कसं नाही बघतोय मराठा मोर्चा वाद सुरू झालेला जातीपातीचा राजकारण मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागचा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही तो झाला आता विषय कळलं का सगया सगया त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरच उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदे देऊ शकतो मुंबईकरांना मोठा त्रास होतोय सीएसपी स्टेशन असेल या बसेस असेल सर्वच लोक अडकलेले त्याचा फटका जो आहे तो आरक्षणा मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे कि जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना मग परत का आले या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेना विचार निवडणुका म्हटल्या तर